कोरोनासारख्या संसर्गजन्य आजारामुळे अनेक व्यवसाय डबघाईस आले होते. मागील दोन वर्षापासून कोरोनामुळे अमरावती उत्सव मेला बंद पडला होता. परंतु शासनाने नियम व अटीचे पालन करणार असे हमीपत्र घेऊन अमरावती उत्सव मेला याला परवानगी दिली. शासनाने ठरवून दिलेल्या नियमांचे पालन करीत अमरावती उत्सव मेल्यामध्ये मास्क घातल्याशिवाय कुणालाही आत प्रवेश नाही. अमरावती महानगरपालिकेतर्फे कोविड लसीकरण झाले की नाही याची तपासणी अमरावती उत्सव मेल्याच्या प्रवेशद्वारावर करण्यात आली. ज्या नागरिकांनी कोविड लसीकरण केले नाही अशा नागरिकांना उत्सव मेल्याच्या गेट समोरच लसीकरण करण्यात आले. अमरावती उत्सव मेल्याचे संयोजक रहीम खान पठाण, छोटू भाऊ यांनी कोरोनाच्या नियमांचे पालन करावे असे नागरिकांना सांगितले.
बचा जा सकता है, देर न करें, तुरंत टीका लगवाएं।
स्वयंरोजगार मनोरंजन पार्कमध्ये महानगरपालिकातर्फे आम्हाला दिलेल्या सूचना व सर्व कोविड नाईन्टीनच्या अटीचे आम्ही काटेकोरपणे पालन करीत आहोत.
आयुक्त महानगर पालिका अमरावती।
सर्वप्रथम येणाऱ्या जनतेला आम्ही सॅनिटाईज करतो सॅनिटायझरना, नंतर आम्ही त्यांचे टेम्परेचर चेक करतो आणि नंतर मास्क देऊन त्यांना आतमध्ये प्रवेश देतो.
आए हुए
आणि सर्वप्रथम त्यांना आम्ही विचारतो की तुमचे एक किंवा दोन डोस झालेले आहे का कोविड नाईन्टीनचे.
का पालन करें। बिना मास्क नो एंट्री, बिना मास्क एंट्री नहीं दिया जाएगा।
ज्याचे एक झालेले आहे त्याला आम्ही महानगरपालिका यांच्यातर्फे जे व्हॅन आलेली आहे कोविड नाईन्टीन लसीकरणची, त्यांना आम्ही एक डोस देतो, नंतर आम्ही त्यांना प्रवेश देतो.
ध्यान रहे, अपने छोटे बच्चों का ध्यान रखें। आप भी अपनी वस्तु दागिनों का स्वयं ध्यान रखें, भीड़ न करें, सोशल डिस्टेंसिंग का पालन करें, मास्क जरूर लगाएं, सैनिटाइजर का इस्तेमाल करें, स्वस्थ रहे, जागरूक रहे।
आणि ज्यांचे दोन झालेले आहे त्यांचे आम्ही सर्टिफिकेट बघून त्यांना आम्ही इथं प्रवेश देत आहोत. तर महानगरपालिकेचे आम्ही फार आभारी आहोत ज्यांनी आम्हाला हे सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
महाराष्ट्र शासन की कोविड नाइन्टीन हर घर दस्तक इस उपक्रम के तहत जिनकी उम्र अठारह साल से ऊपर है, ऐसे किसी भी नागरिक ने अब तक कोरोना का पहला या
आणि हे सर जे आम्हाला सहयोग करतात, हे आपण सर्वांचं मा कर्तव्य आहे की याचं आपण पालन करावं.
सायन्स स्क्वेअर मैदान अमरावती येथे एक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या मेळाव्यामध्ये येणाऱ्या सर्व नागरिक ज्यांचे वय अठरा वर्षापेक्षा वरील आहे त्यांच्या त्यांना कोरोनाचा पहिला किंवा दुसरा डोस घेतलेला असेल तरच त्यांना तिथे एंट्री देण्यात येत आहे.
आए हुए सभी साथियों का हम स्वागत करते हैं। बिना मास्क नो एंट्री, सैनिटाइजर का इस्तेमाल करें, सोशल डिस्टेंसिंग का पालन करें।
आणि ज्यांनी पहिला डोस घेतलेला नसेल त्यांना इथे किंवा ज्याचा दुसरा डोस पण झालेला नाही आहे आणि त्याचं चौऱ्याऐंशी दिवसापेक्षा जास्त दिवस झालेले आहेत अशा लोकांना इथे पहिले ॲम्ब्युलन्सवर आम्ही कोरोनाचा कोविशिल्ड डोसी कोविशिल्ड लसीचा डोस देऊनच मग त्यांना आतमध्ये एंट्री देतो आहे.
बिना मास्क नो एंट्री, बिना मास्क एंट्री नहीं दिया जाएगा। ध्यान रहे, अपने छोटे बच्चों का ध्यान रखें। आप भी अपनी वस्तु दागिनों का स्वयं ध्यान रखें, भीड़ न करें, सोशल डिस्टेंसिंग का पालन करें।
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.